नमस्कार. मी आज ईव्हीएमचं मनोगत तुम्हाला मी माझ्या शब्दात मांडलं आहे, ते ऐकवते. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू मी बाई, माझी या सत्याची रे, सत्याची रे लाज मी राखली. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू मी बाई. दरवेळी निकालात निकालात उठतो एक चिरोष. ईव्हीएम पद्धतीत पद्धतीत आहे फारच दोष. जेव्हा जेव्हा खान ग्रेस, खान ग्रेस जिंकोनिया येत, तेव्हा तेव्हा ईव्हीएमचे आरोप विसरून जातो. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू मी बाई. लोकशाहीत हवा रे हवा हो चांगला विरोधी पक्ष, विरोधी नेता हा, नेता हा असावा तडफदार. विरोधी नेता हा, नेता हा नसावा विदूषक. तो करेल ग, करेल ग लोकशाहीचा बट्ट्याबोळ. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू मी बाई. आता तरी मान्य करा, मान्य करा, आहे मी हो शुद्ध. स्वकर्तृत्वाने कर्तृत्वाने मिळवा जनमत. उठसुट देऊ नका, देऊ नका ईव्हीएमला दोष. आता तरी नेमा हो, नेमा हो विरोधी नेता सुजाण. आता तरी नेमा हो, नेमा हो विरोधी पक्ष न सुजाण. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू मी बाई. माझी या सत्याची रे, सत्याची रे लाज मी राखली. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू मी बाई. तुम्ही माझं ऐकता, मी खूप आभारी आहे.